नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गुजरातमध्ये जेथे नरेंद्र मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचे एक गाव आहे, तेथे औरंगजेबचा जन्म झाला होता. म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीहून या महाराष्ट्रावर चाल करून येत आहे असे म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना औरंगजेब म्हणा असे वादग्रस्त वक्तव्य शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी केले आहे. ते बुलढाणा येथे शिवसेनेच्या मेळाव्यात बोलत होते. संजय राऊत म्हणाले की महाराष्ट्र यासाठी मोठा आहे कारण या मातीत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, यामुळे या महाराष्ट्राला इतिहास आहे आणि आज जे महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत ते गुजरातचे राज्यकर्ते नरेंद्र मोदी आणि अमित शहा आहेत. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबचा जन्म हा गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जेथे नरेंद्र मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचे गाव आहे, तेथे औरंगजेबचा जन्म झाला. म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून महाराष्ट्रावर शिवसेनेच्या विरोधात आणि शिवसेनेच्या स्वाभिमानाच्या विरोधात चाल करून येत आहे. संजय राऊत यांनी असं म्हटल्यावर समोरील कार्यकर्त्यांमधून एकेरी नावाने मोदी आला मोदी अशी हाक आली. यावर मोदी आला नाही तर औरंगजेब आला म्हणा असे संजय राऊत यांनी म्हटले आहे. आणखी पुढे बोलताना संजय राऊत म्हणाले की हा इतिहास सांगायचे कारण म्हणजे या राज्यात छत्रपती शिवाजी महाराज जन्मले आणि बाजूच्या राज्यात औरंगजेबचा जन्म झाला. पण जे जे या महाराष्ट्रावर चाल करून आले, ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर, या राज्यातल्या हिंदी स्वराज्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, तो औरंगजेब असेल किंवा शाहिस्ते खान असेल किंवा अफजल खान असेल, त्या सर्वांनाच या मातीत गाडण्याचं काम इतिहासात झालेलं आहे. त्यामुळे आता त्या विचारांनी या महाराष्ट्रावर हल्ले करणार असतील तर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानेच शिवसेनेची स्थापना झालेली आहे आणि त्या शिवसेनेचे निर्माते हे बाळासाहेब ठाकरे आहेत आणि ती शिवसेना आम्ही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुढे घेऊन चाललो आहोत असेही संजय राऊत म्हणाले. संजय राऊत आणखी पुढे बोलताना म्हणाले की याद राखा, महाराष्ट्रावर चाल करून येण्याचा प्रयत्न करू नका. हे महाराष्ट्र संपवण्याचे कटकारस्थान सुरू आहे. शिवसेनेवर हल्ला केला, शिवसेनेचे दोन तुकडे केले, ते यासाठीच केले कारण त्यांना या महाराष्ट्रात स्वाभिमानी मराठी माणसाला संपवायचे आहे. हा महाराष्ट्र विकायचा आहे, मुंबई विकायची आहे आणि उद्योगपतींच्या घशात घालायची आहे. हे आपल्याला होऊ द्यायचे नाही. एवढेच नाही तर जोवर शिवसेना आहे तोपर्यंत शिवरायांचे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवसेना पुढे घेऊन जाईल आणि ते हिंदवी स्वराज्याचे स्वप्न तोडण्यासाठी आधी शिवसेना तोडली पाहिजे, मग महाराष्ट्र तोडू आणि मग मुंबई तोडू. अशा प्रकारचे कारस्थान या दिल्ली आणि गुजरातच्या लोकांनी केलं आहे. त्यांना तोंड देऊन संघर्ष करून त्यांना मागे हटवायचे आहे असे संजय राऊत यांनी म्हटले आहे. संजय राऊत नेमकं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती टीका करताना काय म्हणाल ते ऐका.
महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला.
शिवसेना उबाठा गटाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांच्या औरंगजेब वक्तव्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी म्हणजेच 20 मार्च रोजी थेट विरोधी आघाडीवरच निशाणा साधला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की विरोधकांनी औरंगजेब म्हणून 104व्या वेळेस अपशब्द वापरला आहे. याने काहीही होणार नाही, कारण आम्ही लोकसभा निवडणुकीत विजय मिळवू. पंतप्रधान नरेंद्र मोदी न्यूज 18 रायझिंग भारत समिटमध्ये बोलताना म्हणाले, आम्ही पुढील 25 वर्षाचा रोड मॅप तयार करत आहोत आणि तिसऱ्या टर्मच्या पहिल्या 100 दिवसांचा प्लॅनही तयार करत आहोत. दुसऱ्या बाजूला आमचे विरोधकही नवे विक्रम बनवत आहेत. त्यांनी आजच मोदींना 104वी शिवी दिली आहे. औरंगजेब म्हणत मला गौरवण्यात आले आहे. माझी खोपडी उडवण्याची योजना विरोधकांनी आखली आहे. आणखी पुढे बोलताना नरेंद्र मोदी म्हणाले की आपण आज विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारतासंदर्भात बोलत आहोत. केवळ 10 वर्षात 25 कोटी लोक गरिबीतून बाहेर पडले आहेत. भारतीय अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर पोहोचली आहे. हे तर काहीच नाही, अजून आणखी पुढे जायचे आहे. आज गरीब मला आशीर्वाद देत असताना विरोधक मला शिव्या देत आहेत आणि हेच विरोधक आज त्या गरिबांनाही शिव्या देत आहेत जे मला आशीर्वाद देत आहेत. मात्र त्या शिव्यांनी मला काहीही फरक पडणार नाही, कारण लोक आमच्यासोबत आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. संजय राऊत यांचा समाचार घेताना नरेंद्र मोदी संजय राऊत यांच्यावरती टीका करताना किंवा इंडिया आघाडीवरती टीका करताना काय म्हणाले ते ऐका. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
साथियों, चुनाव का मौसम है, चुनाव की सरगर्मी बिल्कुल सर पर है, तारीखों का ऐलान भी हो चुका है. आपकी समिट में भी कई लोगों ने अपने विचार रखे हैं, डिबेट का माहौल बना हुआ है और मैं मानता हूं लोकतंत्र की यही खूबसूरती है. देश में भी धीरे धीरे चुनाव प्रचार जोर पकड़ रहा है. सरकार अपने 10 साल के कामकाज का रिपोर्ट कार्ड रख रही है. हम अगले 25 साल का रोड मैप बना रहे हैं और अपने तीसरे टर्म के पहले 100 दिन का प्लान भी बना रहे हैं. दूसरी तरफ हमारे जो विरोधी हैं वो भी नए कीर्तिमान बना रहे हैं. आज ही उन्होंने मोदी को 104वीं गाली दी है.
औरंगजेब कहकर नवाजा गया है. मोदी की खोपड़ी उड़ाने का ऐलान किया गया है. इन सब पॉजिटिव नेगेटिव बातों के बीच दुनिया का सबसे बड़ा इलेक्शन जारी है. 2600 से ज्यादा पॉलिटिकल पार्टियां, करीब 97 करोड़ मतदाता, 97 करोड़ वोटर्स, करीब 2 करोड़ फर्स्ट टाइम वोटर्स लोकतंत्र के इस पर्व में हिस्सा लेने जा रहे हैं. मदर ऑफ डेमोक्रेसी के तौर पर ये हर भारतीय के लिए, यहां इस हॉल में बैठे प्रत्येक व्यक्ति के लिए और आपके टीवी के दर्शकों के लिए भी उतनी ही गर्व की बात है.